संभाजीनगरमधील हर्सुलच्या फुलेनगर येथे सम्राट अशोक बुद्ध विहारातून चोरट्यांनी गौतम बुद्धाची मूर्ती चोरीला नेली. त्यात हर्सुल पोलिसांनी बारा तासाच्या आत संशयितांना अटक करून त्यांच्याकडून मूर्ती जप्त करून घेतली.
फुलेनगर येथील सदर विहार सत्तावीस वर्षे जुने आहे. समाज बांधवांची येथे नियमित बुद्ध वंदना पार पडते. गुरुवारी सकाळी नेहमीप्रमाणे सर्वजण वंदनेसाठी एकत्र आले असता विहाराच्या दाराचा कडीकोंडा तुटलेला आढळून आला. आत पाहणी केल्यावर तथागत गौतम बुद्धांची तीन फटांची बुद्धांची तीन फुटांची बुद्धांची मूर्ती चोरी झाल्याचे निदर्शनास आले. या घटनेमुळे समाजबांधव संतप्त झाले. आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे अध्यक्ष दीपक निकाळजे, अमित वाहूळ, सतीश गायकवाड, प्रभाकर बकले यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर हर्सुल पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली. यावेळी ठाण्यात शेकडोंच्या संख्येने जमाव जमा झाला होता. अधिक चौकशीत दोघांनी चोरीची कबुली दिली. त्यानंतर त्यांच्या ताब्यातून मूर्ती जप्त करून त्यांना अटक करण्यात आल्याचे निरीक्षक डॉक्टर सुनीता मिसाळ यांनी सांगितले.